तर मित्रांनो, खूपच मोठा नाग आज आपण एका देवघरामध्ये पकडलेला आहे. तर आपल्याला फोन लोकने वस्तीवरून आलेला होता. नगर मनमाड हायवेच्या लगतच कोकणठाम शिवार म्हणजे जनता गॅरेजच्या पाठीमागच्या बाजूला लोकने वस्ती इथून आपल्याला फोन आला. तर त्यांनी घरात देवघरात घरामध्ये असलेल्या छोट्याशा देवघरामध्ये तर त्यांनी साप जाताना शिरताना बघितला. तर बघू शकतात मित्रांनो, आपण इथं आल्यानंतर सगळी शोधाशोध केली. तर शोधाशोध केल्यानंतर त्या देवघराच्या जो देवाचा देवघर आहे घरामध्ये असतो, तर त्या देवघराच्या पाठीमागच्या बाजूला एक साप दडून बसलेला होता. तो साप यायचं कारण का मुळात आपण त्यांना सांगितलं का, तर उंदराच्या पाठोपाठ तो साप घरामध्ये आलेला असतात, कारण की सगळा आजूबाजूचा भाग सगळा रानची वस्ती, सगळा बाजूचा शेतीचा भाग आहे. लोकने वस्ती, परत चक्कूचा बाग वगैरे ऊस आहे, बाकी घास आहे, शेत घराच्या आजूबाजू सगळा भाग. आणि त्यांचं राहायचं घर म्हणजे हे पत्र्याचे शेड येते, ते पत्र्याच्या शेडमध्ये त्यांचं देवघर आहे. तर देवघराच्या पाठीमागच्या बाजूला तुम्ही बघू शकतात, आपण दाखवतो तुम्हाला साप. तर हळूचपणाने आपण ज्या ज्या देवाच्या मूर्त्या आहेत त्या आपण त्या हळूच उचलल्यात आणि बाकीच्या सामानाला आपण हळूच अलगद, साप कुठं अडचणी घरामध्ये अडचणीमध्ये पळून जाऊ नये म्हणून आपण त्याला सुखरूप सामान थोडं सरकवलं. तर तुम्ही बघू शकतात इथं विषारी वर्गातला Indian spectacle cobra, मराठीत याला नाग नावाने ओळखले जातात. आपल्या भागामध्ये याला गवाळ्या नाग ह्या नावाने सुद्धा ओळखले जातात, कारण की ह्या नागाचे आपल्या इकडं जास्त प्रमाणामध्ये दिसतात, कारण की गव्हाच्या रंगासारखा दिसतो हा गेहू नाग. हिंदीमध्ये गेहू नाग, तसं आपल्या इकडं गवाळ्या नाग असं म्हणल्या जातात. आणि तसं याचं यायचं घरामध्ये यायचा कारण का मुळात म्हणजे घरामध्ये जे उंदरं असतात त्या उंदराच्या शोधामध्ये ते भक्ष्य शोधामागत ते पळत येत असतात. तर त्याला आपण सुखरूपरीत्याने पकडलेलं आहे. आपली स्वतःची सेफ्टी पण बाळगत आपण त्या सापाला पकडतोय. घरामध्ये ते अँगलच्या याच्यामध्ये गेलात तो कोपऱ्यामध्ये, आणि बाकीच्या घरामध्ये अडचण भरपूर आहे. पाठीमागच्या बाजूला पलंग वगैरे आहे त्यांचा, तर त्याला सुखरूपरीत्याने आपण बाहेर काढू. तर आपण प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर सांगत राहतो का घराचा आजूबाजूचा परिसर कायम स्वच्छ ठेवा, जेणेकरून सरपटणारे प्राणी घरामध्ये येणार नाही. तर तुम्ही बघू शकता दरवाजे आणि देवघर किती जवळ होतं. तर घराच्या बाहेर आपण त्याला बाहेर काढलेलं आहे, तर बघू शकतात. तर ना सापांमध्ये एकमेव साप असा आहे, बघू शकतात, सापांमधला एकमेव साप असा आहे का तो फणा काढत असतो. फक्त एकच एकमेव आहे का तो नागच फणा काढू शकतो. बाकीचे इतर साप आपण प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर आपल्याला सांगतात का तिने फणा काढला वगैरे. तर प्रत्येक साप आहे ना तो वरची हालचाल जमिनीपासून काही आम्हाला धामण, दिवड साप हे सुद्धा वरती अशी त्यांचा मुंडकं वरती करत असतात. तर त्यावेळेस ते त्यांना पण नाग समजल्या जातात. तसं नागाला ओळखण्यासाठी मध्ये गव्हाच्या रंगासारखा टिपके असतात, गव्हा रंगासारखा तांबूस कलर किंवा ब्राऊन कलर या कलरमध्ये दिसतो. तर बघू शकतात नाग कसा आहे जवळून. ज्यावेळेस तो त्याला धोक्याचं चिन्ह वाटतं तो तो त्याचा संकेत देत असतो का फणा काढतो तो. तो म्हणतो माझ्यापाशी जवळ यायचा प्रयत्न करू नका.
तर आपण चांगलाच बिग साईज कोबरा आहे. तर शेतकरी कुटुंबाची आपण सर्वात भयभीत दूर केलेली आहे. त्यात ती मावशी पाठीमागं तुम्ही ती बघतायत, ते माझ्या पाठीमागं ती मावशी आहे. ती मावशी खूप घाबरलेली होती. तर काय त्या मावशीनाच घरामध्ये येताना बघितला होता आणि त्यांच्या मुलाला लगेच संपर्क केला. ते बाजूला त्यांची ते ग्रे कलरमध्ये शर्ट आहे, टी शर्ट, त्यांचा मुलगा आहे. तर त्यांनी फोन केला. ही लोकने वस्ती आहे आणि इकडे पाठीमागाला आमचे लोकने मामा पण असतात, ते पण संपर्क करतात. यांच्या परिसरामध्ये कुठे पण साप आढळला तर ते संपर्क करत असतात, कारण की आपण प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर जनजागृती करत असतो, सापांबद्दल शेतकऱ्यांना माहिती देत असतो. कारण की साप आपला मित्र आहे, शेतकऱ्यांचा मित्र आहे, मग कोणी मारायचा प्रयत्न करत नाही. त्याच्यामुळे आपल्याला त्वरित संपर्क करतात. त्याला आपण सुखरूपरीत्याने पकडलेला आहे आणि त्याला त्याच्या निसर्गाचे आदिवासामध्ये सोडून देऊ. तर तशी ती पाठीमागून ती मावशी लय घाबरलेली फुल. त्यांनी काय बघितलं का की त्यावेळेस ज्या वेळेस साप ज्या व्यक्तीला दिसतो तो त्यावेळेस तो माणूस फुल घाबरलेला असतो, कारण की या नागाने त्यांच्यावर फुसकारा केला होता. कारण की ते घरामध्ये असताना त्यांनी तो पाहिला आणि लगेच त्यांनी तात्काळ त्या नागाने फणा उगारा केला, त्याच्यामुळे त्या खूप घाबरलेल्या होत्या. त्यांची पण आपण सापाला पकडल्यानंतर बरणीमध्ये व्यवस्थित पॅक केल्यानंतर घाईगडबडीमध्ये चालू बाजार चालू असताना, आपला आज गुरुवारचा बाजार असतो, सावरीचा बाजार करत असतानाच आपल्याला फोन आलेला आणि ती मावशी खूप घाबरलेल्या होत्या, पाठीमागून लपून लपून बघत होत्या. तर प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर आपण सगळ्यांना सांगत असतो. आता हे पावसाळा, आता तिन्ही ऋतू तसं एकत्रच झालेले आहे, <laughs> हिवाळा, पावसाळा, उन्हाळा. साप कधी पण आढळतात, दिवसा तसे रात्री पण आढळत राहतात. भक्ष्याच्या शोधामध्ये, शिकारीच्या शोधामध्ये घराच्या आजूबाजूला येत असतात, उंदरा बेडकाच्या शोधामध्ये. तर घर आपला आजूबाजूचा परिसर कायम स्वच्छ ठेवा, जेणेकरून असे सरपटणारे साप येणार नाही. आणि जर का तुम्हाला व्हिडिओ जर आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि आपला परिसर कायम स्वच्छ ठेवा. तर सर्वांची भयभीत दूर झालेली आहे, तरी पण ती मावशी लांबून, सगळेजण लांबून लांबून वच बघत होते, कारण कोणाची डेअरिंग व्हायना त्यांच्याजवळ यायची. तर सर्वांची भयभीत दूर केल्यानंतर आपण त्याला निसर्गाच्या आदिवासामध्ये त्या विषारी वर्गाच्या नागजातीला सोडण्यासाठी आलेलो आहे. आपण बघू शकतात कशा प्रकारे तो त्याच्या निसर्गाच्या आदिवासामध्ये चाललेला आहे सुखरूपपणे. असे साप आढळले तर संपर्क जरूर करा.